नमस्कार, मी पंजाब डख परत महाराष्ट्रातले शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यामध्ये पंचवीस मे पर्यंत वडे नाले एक होतील असा पाऊस पडणार आहे, म्हणून ही सर्व शेतकऱ्यांनी ही बातमी लक्षात घ्यायची, कारण की राज्यात ही खूप अवकाळी पाऊस असणार आहे. उसावाल्यासाठी खूप आनंदाची बातमी, ज्यांना पाणी कमी पडते त्यांनासाठी आनंदाची बातमी. हा पाऊस म्हणजे खूप चांगला पडणार आहे. बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली, परभणी, वाशिम, त्याच्यानंतर संभाजीनगर या खूप भागामध्ये जोरदार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे नाशिक जिल्हा, नगर जिल्हा सगळीकडेच हा पाऊस पडणार आहे. म्हणजे अकोला, अमरावती, वर्धा, वर्धा या भागापर्यंत सगळीकडे पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचा कांदा काढणी चालू आहे की तुम्ही काय करायचं की आपण आपला कांदा जसं वेळ भेटेल तसं काढून घ्या, कारण की राज्यात हा पाऊस जवळपास सांगायचं झालं तर पंचवीस मे पर्यंत सगळीकडे खूप असा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, शिरोळ, म्हणजे ह्या म्हणजे नगर जिल्हा, म्हणजे सगळीकडेच हा पाऊस चांगला म्हणजे वडे नाले वाहतील असा ह्या पंचवीस मे पर्यंत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज देणार आहे. धन्यवाद.